आपण जे बचत गटातले काही प्रदर्शन असतात त्याला आपण नेहमीच पाठिंबा देत असतो आणि जे काही विविध जागेवरती बचत गटातले प्र, प्र, प्रदर्शन होतात आपण त्यांना फायनान्शियल सपोर्ट, जागेचा सपोर्ट, त्याच्या इन्फ्रास्ट्रक्चरचा सपोर्ट सतत करत असतो. आणि काही जे ग्रुप्स असतील ज्यांना हे घेत असतात आपण त्यांना नेहमी प्रमोट करत असतो की अधिक अधिक आपण जास्तीत जास्त महिलांना ह्याच्यात इन्व्हॉल्व करावे. आपण आपण सगळ्यात जास्ती फोकस करतो आशा भगिनींवरती, कारण की आशा भगिनींचा म्हणजे सगळ्यात कुठल्याही गावातील महिलाला काही त्रास असेल तर तो सगळ्यात पहिले ती जाऊन आरोग्याचा त्रास म्हणजे आपल्या आशा भगिनींशी बोलते. तर आपण आशा भगिनींसाठी स्नेहसंमेलन दरवर्षी दोन वर्षातनं दोनदा घेतो. आपण सगळ्यांना भेटतो, आपण सगळ्यांना बोलवतो, आपण त्यांचा सन्मान करतो, आपण त्यांच्याशी पूर्ण चर्चा करतो. त्यांचे काही विषय असतात, त्यांचे खूप मायनर मायनर गावाकडचे विषय असतात, ते आपण सगळे सॉल्व्ह करायचा प्रयत्न करतो. आणि वर्षभरात त्यांचे कुठलेही प्रॉब्लेम असतील तर आपण त्यांच्यासाठी चोवीस तास एक वेगळी टीम तयार केलेली आहे जी फक्त आणि फक्त आशा भगिनींसाठी गायडन्सला अवेलेबल आहे. आपण आशा भगिनींसाठी आता ह्या पुढे, कारण की ह्या दुसऱ्यांचे आरोग्य बघत असतात, पण आपण आशा भगिनींच्या आरोग्यासाठी पण वर्षातनं दोनदा शिबिर आणि ब्लड तपासणीचं नियोजन करणार आहोत. आपण आशा भगिनींसाठी काउन्सिलिंग सेशन्स घेणार आहोत, कारण की त्यांच्यावरती पूर्ण गावातल्या भगिनींचं खूप लोड असतो. आपण आशा भगिनींना आपल्याकडे आणून देण्यासाठी पेशंट और कुठल्याही टर्शरी हेल्थ केअर सेंटरला कुठल्याही पेशंट पोचावं ह्याच्यासाठी काय प्रोव्हाइड करता येईल आपण त्याच्या पण त्यांना प्रशिक्षण देत असतो.